आज आपण संख्याशास्त्र म्हणजे नंबर सिस्टम, त्याच्यामधलं नैसर्गिक संख्या हा पाठ बघणार आहोत. त्याआधी हा कोणी बघितला पाहिजे आणि का बघितला पाहिजे, हा तुम्ही नववी, दहावी आणि अजून आठवी, पहिली दुसरी, पहिली दुसरी नाही म्हणता येणार, चौथी, पाचवी, सहावी यांच्यासाठी हा पाठ इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये आपण त्यानंतर अजून बघणार आहे समसंख्या, नैसर्गिक संख्या, विषम संख्या याबाबतची माहिती तुम्हाला भेटणार आहे. कशा ओळखल्या पाहिजेत, कशा नाही ओळखल्या पाहिजेत आणि ओळखण्यासाठी कोणते टेक्निकल आहे, कोणतं सूत्र वापरलं पाहिजेत आणि लवकरात लवकर म्हणजे इझी पद्धतीत कसं समजेल याची माहिती आपण याच्यामध्ये घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, मी मोनिका. तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला सुरू करूया पार्ट 1. इथंशी काय सांगितलं आहे, संख्याशास्त्र म्हणजे नंबर सिस्टम, त्यातला आज आपण पाठ बघणार आहोत नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर. नॅचरल नंबर म्हणजे काय असतंय, जी आपण सहज वापर करतो. म्हणजे इथे व्याख्या दिली बघा, ज्या संख्येचा वापर आपण मोजण्यासाठी करतो त्या संख्येला नैसर्गिक संख्या म्हणतात. मोजण्यासाठी म्हणजे कोणती, म्हणजे काय मोजण्यासाठी एक्झॅक्ट असं सांगता येणार नाही. तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, कोणतेही पुस्तक घ्या, कोणत्याही पुस्तकाची पानं घ्या, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही नॅचरल संख्या म्हणजे नैसर्गिक संख्येचा वापर करू शकता. मग इथंशी सांगितलं बघा, 1 2 3 तर इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे काय, शेवटपर्यंत, जिथपर्यंत थांबत नाही तिथपर्यंत. त्याचा हा सिम्बॉल आहे, हे तुम्हाला दिसत असेल, त्याला इन्फिनिटी म्हणजे अगणित असे म्हणतात. मग सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती, सर्वात नाही सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती, सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती, क्रमवार नैसर्गिक संख्येतील फरक किती, हे तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला कसं ओळखायचं, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती असेल तर ती 1 असेल, कारण 1 पासून सुरुवात होते. ओके. आणि सर्वात मोठी संख्या नैसर्गिक संख्या ही सांगता येणार नाही, म्हणजे ती कोणती झाली, इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे अगणित, सांगता येईल का नाही. आणि नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्येतील फरक म्हणजे कसं काढायचा फरक, म्हणजे बघा इथे 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे असा, यांच्यामध्ये फरक किती आहे, 1चा. म्हणजेच क्रमवार नैसर्गिक संख्येतील फरक किती आला, 1. हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण याच्यावरची 2 गणितं पाहू आणि त्यानंतर पुढचा पाठ बघू. पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असा हा तुम्हाला प्रश्न दिलाय. मग पहिल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यासाठी सूत्र आहे. मग तो काय सूत्र आहे बघा, नैसर्गिक संख्या काय करायची आपल्याला, बेरीज. सूत्र काय आहे, n plus 1 अधिक भागिले 2. म्हणजे काय करायचं, जी संख्या दिली ती म्हणजे किती दिलाय, 5 कंसात 5 अधिक 1 भागिले 2. म्हणजे आता यांचा दोघांचा काय होईल? यांची बेरीज होईल. म्हणजे बरोबर 5 गुणिले 6 अधिक 2, बे एके बे, बेत्रिक 6. उत्तर किती आला? 5 गुणिले 3 बरोबर 15. इथं आपण 30 टाकूया, म्हणजे काय होईल, तुम्हाला अजून फॉर्मॅलिटी येऊन जाईल का कसं गणित सोडवलं पाहिजे. मी फक्त एवढंच चेंज करते. इथे किती टाकते? 30. मग सांगा कसं घ्यायचं? सूत्र दिलंय तुम्हाला, N of N N of A N अधिक 1 भागिले 2. म्हणजे कसं घेणार? 30 भागिले 30 अधिक 1 भागिले 2, बरोबर. यांची दोघांची बेरीज किती आली? 31 गुणिले 30 भागिले 2. मग कशाने भाग जाणार? बेके बे, बेके बे, उरला 1. किती झाले? 10. बे पंच, बे पंचे 10. म्हणजे कितीने आता भाग लागणार? 15 गुणिले 31. यांचं काय करायचं? गुणाकार आपण इथं करूया. 15 गुणिले 31, 5 एके 5, 1 1 1, दशकता 0, 3 पाचे 15, हाताला 1, 3 एके 3 आणि 1 बेरीज. म्हणजे इथे किती येणार? 5. 1 आणि 5 किती झाले? 6 आणि हे 4 तसंच तसं. म्हणजे उत्तर किती आला? 465. किती संख्यांची बेरीज? 30 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली? 465. तुम्हाला समजलंच असेल. आता आपल्याला बघायचे 10 ते 20 मधील सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल. माझ्यासाठी फॉर्म्युला आहे, जसं आपल्याला इथं नैसर्गिक संख्यांसाठी होता तसं इथंशी ही गणित शक्यतो खूप जास्त प्रमाणात येतात, त्याच्यामुळे लक्ष द्या. पहिली संख्या अधिक दुसरी संख्या, दुसरी म्हणताना ना लास्ट संख्या, म्हणजे पहिली कोणती 10 आणि लास्ट संख्या कोणती 20, त्याच्यामुळे भागिले 2. आणि एकूण संख्या कशा काढायच्या ते तुम्हाला सांगते. पहिली संख्या किती? 10 अधिक दुसरी संख्या, लास्ट संख्या कोणती? 20 भागिले 2 गुणिले एकूण संख्या कशा काढायचा? हे दोघांची वजाबाकी आणि अधिक 1. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं दाखवते, वजाबाकी म्हणजे 20 मधून 10 गेले तर किती राहतील? 10 आणि अधिक 1 किती झाले? 11. म्हणजे इथे 11 आले. म्हणजे कसं येणार? बे के बे, बे पंचे 10, बे दहा 20, म्हणजे यांची दोघांची बेरीज म्हणजे 15 गुणिले 11, म्हणजे यांचं उत्तर किती येईल? 165. समज संख्यांच्या पहिल्या संख्या कशा काढायच्या? पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज काढली, नंतर 30 नैसर्गिक संख्यांची बेरीज काढली, व्याख्या बघितली, 10 ते 20 मधील सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज काढली. आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. त्यानंतर आपण पुढील व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 येणार आहे. पार्ट 2 मध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या यांची बेरीज कशी करतात, समसंख्या म्हणजे काय, नैसर्गिक संख्या आज बघितलं तसंच विषम संख्या म्हणजे काय हे पाहणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समजलंच असेल.